नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला कापूस बाजारामध्ये कशा प्रकारे वाढ झालेली आहे, कोणत्या मार्केटमध्ये किती कापूस बाजारभाव आहे हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कापूस बाजारभाव. याच्यामध्ये उमरेड असेल, भद्रावती असेल, सिंदी सेलू असेल, मनवत असेल आणि विदर्भातील सर्व महत्त्वाच्या ठिकाणचा कापूस बाजारभाव आजच्या मितीला बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, कापूस असेल, तूर असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये काय वाढ झालेली आहे. कापूस बाजारभावाचा विचार जर केला तर भद्रावतीमध्ये दोनशे नव्वद क्विंटल आवक आलेली आहे. सहाशे नऊ सहा हजार नऊशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. भद्रावती मार्केट हे कापसासाठी सर्वात प्रसिद्ध काप मार्केट मानलं जातं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे उमरेड मार्केट, पाचशे शेहेचाळीस क्विंटल आवक आले आहे. सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल कापूस बाजारभाव आजच्या मितीला उमरेड या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. उमरेडचा विचार जर केला तर बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील बाजारभाव आहे देऊळगाव राजा, सहाशे चाळीस क्विंटल आवक आलेली आहे. सात हजार ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देऊळगाव राजा या ठिकाणी आज पाहायला मिळतं. देऊळगाव राजाचं मार्केटचं वैशिष्ट्य की या ठिकाणी कापसाला उच्चांकी बाजारभाव मिळत असतो. सिंधी सेलू एकोणावीसशे नव्वद क्विंटल आवक आलेली आहे. सात हजार शंभर ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू मार्केटमध्ये आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापसाला चांगला बाजारभाव मिळणार आहे. कापसाचे बाजारभाव आठ हजार, साडेआठ हजार, नऊ हजार रुपये प्रति क्विंटल होणार आहे. आपल्या मनवत या ठिकाणी आजच्या मितीला अठराशे तीस क्विंटल आवक आली आहे. सात हजार दोनशे ते सात हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवत या ठिकाणी आजच्या मितीला मिळालेला आहे. महाराष्ट्रात लेटेस्ट कापूस बाजारभाव आठ हजार रुपये क्रॉस करणार आहे आणि नऊ हजारापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. आपल्याला महाराष्ट्रातील कापूस बाजारभावाचा विषयीचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा व आपल्या परिसरात आपल्या ठिकाणी आजच्या मितीला कापूस बाजारभाव कसा होता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका व आपल्या परिसरात कापसाचा काय रेट आहे हे आम्हाला सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.